तृणमूल खासदारांच्या वक्तव्याच्या विरोधात भाजपनं बुलढाण्यात निदर्शनं केली. उपराष्ट्रपतींबद्दल केलेल्या वक्तव्याचा भाजपच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला.
जी का अवमान नहीं सहेगा हिंदुस्तान. उपराष्ट्रपति जी का अवमान नहीं सहेगा हिंदुस्तान. इंडिया आघाडी शेम सेम, इंडिया आघाडी शेम सेम. जनता करे तुमचा भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. उपराष्ट्रपति जी का अवमान, राहुल गांधी माफी मांगो.
देशाचं संवैधानिक पद, घटनात्मक पदावरती विराजमान असलेल्या उपराष्ट्रपदावरच्या व्यक्तीची मिमिक्री करणे, त्यांना टिंगल टवाळणी करणे व त्यांचा अपमान होईल अशा शब्दामध्ये जे वक्तव्य राहुल गांधींनी संसदेमध्ये त्या ठिकाणी केलं, त्याचा आज बुलढाणा जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर धिक्कार करण्यात येत आहे, निषेध करण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेस पार्टींनी केवळ उपराष्ट्रपती पदाचाच नव्हे तर या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी अ, अवमान केलेला आहे. आणि या खासदार जो आहे तृणमूल काँग्रेसचा बॅनर्जी, कल्याण बॅनर्जी याचा सुद्धा आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही धिक्कार करतोय.
कल्याण ही आपल्या देशाची परंपरा नाही, ही आपल्या देशाची संस्कृती नाही की सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तीचा अपमान करणे. परंतु वैफल्यग्रस्त झालेले हे लोक इंडिया आघाडीच्या माध्यमातून अशा प्रकारचा प्रोपोगंडा सर्वदूर चालवण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी करतात. आणि ओबीसीचं सर्वोच्च नेतृत्व असेल, जाट समाजाचं सर्वोच्च सर्वोच्च नेतृत्व असेल किंवा जगदीपजी धनखड साहेबांचा जो त्यांनी या ठिकाणी उपराष्ट्रपतींचा जो अपमान केला, या सर्वच नेत्यांचा अपमान करण्याचं काम ही इंडिया आघाडीचे लोक करत आहे. त्यांचा पंतप्रधानाचा चेहरा सुद्धा स्पष्ट नाही, त्यांच्या समोर आता धुकं पसरलेलं आहे, देशाने त्यांना नाकारलेलं आहे, देशामध्ये त्यांना कुठेच आता स्थान राहिलं नाही. आणि या नैराश्यपोटी आणि अशा हतबल झालेल्या लोकांच्या सोबत आता जनता कदापिही राहणार नाही. त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या वतीने, बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ता, माता भगिनी, सर्व बंधू या ठिकाणी त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.